नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता आपण तर पाहायचा आजचा मुद्दा असा आहे की माझं नाव आकाश स्वामी godre. तर आपण सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला कोणी विसरायचं नाही आहे. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आपल्या दरवाजावर दिवा का लावावा? आता दिवा लावण्याचं कारण काय आहे आणि दिवा कधी लावला पाहिजे? आता प्रत्येकजण आपण मुंबई, पुणे किंवा लातूर, उस्मानाबाद म्हणा, हिंगोली अशा सिटीमध्ये, हैदराबाद, पुन्हा बँगलोर अशा अनेक मोठमोठ्या सिटीमध्ये आपण घर पाहत असतो. घर पाहिल्यानंतर तो घर कसं असतं की फ्लॅट असतात, एक 3-3 फुटावर फ्लॅट असतात, समोरासमोर दरवाजेसुद्धा असे 3-3 फुटाचे दरवाजे असतात, 3 फुटावर दरवाजा. तर तुम्ही मला सांगा, 3 फुटावर दरवाजा राहिल्यानंतर आपण त्या दरवाजावर दिवा लावल्यानंतर त्या दिव्याला काय होतं, जो कोपरा असतो कोना, तो कोना काळा होतो आणि कोना काळा होईल त्यानंतर काही काही जागी चौकटीलासुद्धा ते काळं होऊन काळं होऊन घर्षण होऊन म्हणजे ती चौकटसुद्धा जळाल्या जाते काही ठिकाणी. तर या ठिकाणी असं होऊ नये यासाठी आपण दिवा लावला नाही पाहिजे. पण पूर्वीच्या काळी लोक, आपले पूर्वज हे दिवा लावत होते. पूर्वज हे दिवा लावत होते तर दिवा का लावत होते आणि दिवा लावण्यामागचं कारण काय आहे? दिवा लावण्यामागचं कारण असं आहे, सणावाराला या वेळेला सण असेल, कुठला वार असेल, काही वार असतील ठराविक, त्या वाराला सण असेल, सणाला दिवा लावला तर चालते. हल्ली दिवाळी असेल, राखी पौर्णिमा अशा काही वारी दिवा लावला तर चालते. पण पहिलेचे लोक रोज दिवा लावायचे. रोज दिवा लावण्याचं कारण असं होतं की पहिलेच्या काळी कसं होतं, पहिलेच्या काळी घरामध्ये म्हणजे हे आता जो आपण लाईट बघतो तो लाईट नव्हता, त्या लाईटाचा शोध लागला नव्हता. म्हणून पहिलेचे लोक हे काय करत होते, दिवा लावत होते. म्हणून दिवा लावल्यानंतर सगळीकडं म्हणजे प्रकाश तयार होत होता. म्हणून त्यासाठी आताच्या काळी दिवा न लावता लाईट आलेला आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे, जो सण आहे त्या सणालाच दिवा लावला पाहिजे. तर पहिलेच्या काळी लोक तुळशीपाशी, देवापाशी दिवा लावत होते, आपल्या घरात दिवा लावत होते आणि गावात दिवा लावून त्या ह्याच्यामध्ये झोपत होते. आणि आणखीही पाहायला गेलं तर पूर्वीच्या काळी लोक शेण वापरत होते घरामध्ये सारवण्यासाठी. आता शेण वगैरे काहीही राहिलेलं नाही आहे. तर मग आता काय आलेलं आहे, आता स्टाईलची फरशी आलेली आहे. काळाच्या ओघानुसार बदल झालेला आहे. त्यासाठी आपल्याला आता हल्ली रोज दिवा लावण्याची आवश्यकता राहिलेली नाही आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि